हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला princess cut blouse paper cutting दाखवणार आहे. बघा इथे हे अस्तर घेतलं आहे आणि हे बघा हा एक पीस आहे काठापदराच्या साडीवरचा. त्याच्यानंतर हा मापाचा ब्लाऊज आहे, तर ह्या मापाच्या ब्लाऊजवरनंच मी दाखवणार आहे तुम्हाला. तर हा फोर टक्स ब्लाऊज आहे, तर ह्याच्या ह्याच मापावरून आपल्याला हे करायचं, पेपर कटिंग करायचे प्रिन्सेस कटचे. बघा अशा पद्धतीने ह्याचा गळा आहे. तर पहिल्यांदा आपण पेपर कटिंग करायला घेऊ. तर पेपर घ्यायचा, पेपरची बंद बाजू ही आपल्याकडे करायची बघा अशा पद्धतीने, आणि डबल फोल्डमध्ये पेपर आहे. इथे पहिल्यांदा मी माप लिहून घेते बघा. तर पहिल्यांदा आपल्याला पूर्ण उंची मोजायची, पूर्ण उंची ही आपल्याला मागच्या साईडने मोजायची बघा. तर बरोबर शोल्डर आपल्याला व्यवस्थित करून पूर्ण उंची मोजायची. तर पूर्ण उंची आहे साडेतेरा इंच. तसंच आपल्याला आता छाती मोजायची. तर व्यवस्थित आपल्याला थोडंसं असं ओढून धरायचं आहे कपडा. तर छाती मोजायची, तर छाती आहे एकोणचाळीस इंच, एकोणचाळीसची छाती. तसंच आपल्याला पुढचा गळा मोजायचा. तर व्यवस्थित आपल्याला ही हुक हुकलूपट्टी व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायची बघा हातानेच. आणि आता पूर्ण उंची आपली किती आहे, साडेतेरा इंच पूर्ण उंची. तर बरोबर इथे खाली शेवटच्या हुकपाशी पट्टीपाशी आपल्याला टेप ठेवायचा बघा साडेतेरावर. आणि अशा पद्धतीने आपल्याला पुढचा गळा मोजायचा. तर पुढचा गळा आहे साडेसहा इंच बघा. त्याच्यानंतर आपल्याला कमर मोजायची. कमर आहे साडेपंधरा म्हणजे एकतीस इंच, एकतीसची कमर आहे. त्याच पद्धतीने मुंडा मोजायचा. तर बघा साडेपाच इंचाचा मुंडा आहे, मुंडा आहे साडेपाच इंच. त्याच्यानंतर बाही उंची आहे सहा इंच, बाही उंची सहा इंच. नंतर दंडघेर आहे सहा इंच. त्याच्यानंतर आता आपल्याला मागचा गळा मोजायचा. तर व्यवस्थित अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे बघा. आणि जेवढी आपली पूर्ण उंची साडेतेरा इंच आहे तिथेच बरोबर खाली असा टेप ठेवायचा बघा. आणि पुढचा गळा मोजून घ्यायचा. तर साडेनऊचा आपला पुढचा गळा आहे, सॉरी मागचा गळा, मागचा गळा आहे साडेनऊ इंच बघा. तुमच्यासमोर सगळे मापं घेतलीत मी. आता पहिल्यांदा आपण पूर्ण उंची घेऊ. तर बघा पूर्ण उंची आहे साडेतेरा इंच. आता प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे बघा. साडेतेरा इंच म्हणजे साडेचौदा आणि साडे पंधरा इंच, साडेपंधरा इंच आपल्याला मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा गळा घ्यायचा आहे. तर पुढचा गळा आहे साडेसहा इंच, तर साडेसहा इंचावर एक मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर शोल्डर घ्यायचा आपल्याला साडेपाच इंच. त्याच पद्धतीने आपल्याला गळा रुंदी घ्यायची सव्वा दोन इंच.
इथून घ्यायचं आपल्याला बघा, हा पुढचा गळा आहे साडेसहा मार्किंग केले, तिथून आपल्याला वरती अडीच इंच घ्यायचं आहे आणि इथे एक असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. गळ्याला तुम्ही गोल आकार देऊ शकता, तर इथे मी गळ्याला गोल आकार दिला बघा. त्याच्यानंतर मुंडा घ्यायचा आपल्याला साडेपाच इंच, शोल्डरपासून असा आपल्याला आडवा असा मुंडा घ्यायचा बघा साडेपाच इंच. त्यांच्या त्याच्यानंतर एकोणचाळीसची छाती आहे, मग त्याचा चौथा भाग घ्यायचा आपल्याला पावणे दहा इंच. तर बघा पावणे दहा इंचावर बरोबर इथे खाली टेप ठेवायचा बघा. बघा इथे खाली टेप पावणे दहावर ठेवायचा आणि मुंड्यापासून आपल्याला वरती असं एक लाईन ओढून घ्यायची. पुन्हा दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं. आता कमर घ्यायची, तर कमर आहे एकतीस इंचाची कमर आहे, तर एकतीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे पावणे आठ इंच. बघा पावणे आठ इंच. त्याच्यानंतर दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे बघा आणि पुन्हा दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. फक्त आपण काय करत होतो, जी कटोरी किंवा साधा फोर टक्स ब्लाऊज असला ना तर आपण एक इंच कमरची कमरचा चौथा भाग घेऊन एक इंच प्लस शिलाई मार्जिन घेत होतो. तर इथे तसं नाही, इथं कमरेचा चौथा भाग प्लस दोन इंच आणि प्लस शिलाई मार्जिनसाठी दीड किंवा दोन इंच. बघा आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, इथून बघा ह्या कमरेपासून आप आतमध्ये आपल्याला दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. बघा इथे आपल्याला दोन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथून वरती जिथे आपण मार्जिन घेतलं तिथून आतमध्ये आपल्याला दीड इंचावर मार्जिन करायचं आहे. बघा मार्किंग करायचं आहे, इथे मी दीड इंचावर असं मार्किंग केलं. त्याच्यानंतर हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघा हे अशा पद्धतीने आपण जोडून घ्यायचं आहे. आता आपल्याला टक्स टाकायचा, तर टक्स आहे दहा इंच बघा, सॉरी टक्स आहे अकरा इंच, तर आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे साडे अकरावर मी मार्किंग केलं आहे. इथं छातीचा आपल्याला दहावा भाग टाकायचा आहे, तर छाती आहे एकोणचाळीस इंच, एकोणचाळीसचा आपल्याला दहावा भाग घ्यायचा आहे साडेतीन इंच. तर साडेतीनमध्ये म्हणजे पावणे चार इंच, सॉरी दहावा भाग म्हणजे एकोणचाळीसची छाती असेल तर मध्ये फक्त पॉईंट द्यायचा आहे म्हणजे पावणे चार इंच आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे चार इंचावर तुम्ही एक अशी सरळ लाईन ओढून घ्या. त्याच्यानंतर इथून आपल्याला सरळ खाली यायचं आहे बघा, कमरेला जोडायचं आहे सरळ खाली अशा पद्धतीने. पुन्हा काय करायचं आहे, एक इंच इकडे आणि एक इंच इकडे, म्हणजे जो मधला जी मध्ये आपण लाईन मारली त्याच्या पलीकडे एक इंच आणि अलीकडे एक इंच असं एक करून घ्यायचं आहे आणि हा एक असा जोडून घ्यायचा आहे. बघा हे इकडे जोडून घ्यायचं आणि हे असं जोडून घ्यायचं आहे. पुन्हा हे असा इथे आपल्याला असा त्रिकोण जोडायचा बघा, असा त्रिकोण करायचा, तिरकी लाईन ओढायची. बघा इथे सुद्धा अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची अशा पद्धतीने. तर व्यवस्थित बघायचं आहे आपलं, म्हणजे सरळ लाईन आली आहे का बघा अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, इथून आपल्याला बघा ह्या टोकापासून मुंड्याचा आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा, तर दीड इंचावर आपल्याला असा तिरका आकार द्यायचा मागच्या मुंड्याचा. इथे व्यवस्थित आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. पुन्हा एक इंचावर आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा.
आता काय करायचंय, इथून वरती बघा ह्या मुंड्यापासून आपल्याला वरती पाऊण इंच पाऊण इंचावर मार्किंग करायचं आहे बघा. बघा अशा पद्धतीने इथून ह्या टोकापासून वरती आपल्याला पाऊण इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथे असा प्रिन्सेसचा आकार देऊन घ्यायचा, व्यवस्थित असा थोडासा गोलाकार देऊन घ्यायचा म्हणजे बघा अशा पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की करून बघा ह्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग. तसे झालं आहे आपलं कटिंग बघा, सो पूर्ण आपलं मार्किंग झालं. आता आपण कटिंग करायला घेऊ. तर व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे बघा. पहिल्यांदा पूर्ण साईडले पेपर कट करून घ्यायचा हे बघा. त्याच्यानंतर आता हे दोन भाग झालेत आपले, पाठीमागचा आणि पुढचा. तर हे दोन्ही वेगवेगळे कटिंग वेगवेगळे करायचे, म्हणजे मधून असा कट करायचं पेपर आपल्याला बघा अशा पद्धतीने. तर हा आपला मागचा भाग झालेला आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला मागचा मुंडा कट करायचा आहे बघा, व्यवस्थित असा मागचा मुंडा कट करायचा आहे. आता पुढचा गळा कट करायचा आहे बघा, पुढचा गळा कट करायचा आहे. आता काय करायचं तेही दाखवते तुम्हाला मी बघा. आपल्याला हा पूर्ण भाग कट करायचा आहे, जो हा त्रिकोण आणि हा चौकोन आहे तो पूर्ण आपल्याला कट करायचा आहे बघा व्यवस्थित अशा पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीने पण हा त्रिकोण कट करून टाकायचा आणि इथे आपल्याला हा असा गोलाकार कट करायचा बघा. हे बघा खूप सोपी पद्धत आहे. त्याच्यानंतर आता इथे आपण कमरेला जे दोन इंच वाढवलं होतं बघा, बघा आता आपण काय केलं होतं इथे कमरेला दोन इंच म्हणजे एकतीसची कमर होती, तर एकतीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा होता. तर एकतीसचा चौथा भाग होता पावणे आठ इंच बघा, एकतीसचा चौथा भाग होता पावणे आठ इंच. पुन्हा आपण मागच्या टकसाठी एक इंच घेणार होतो, घेतो मागच्या टकसाठी एक इंच घेतो आणि त्याच्यानंतर शिलाई मार्जिन दीड इंच बघा. इथे जे एक इंच एक्स्ट्रा झाले ते आपल्याला अशा तिरक्या पद्धतीने कट करायचे, कारण ते फक्त आपल्याला पुढच्या भागासाठी लागणार होतं बघा. अशा तिरक्या पद्धतीने आपल्याला हा भाग आपल्याला आहे तेवढाच ठेवायचा, फक्त अशा तिरक्या पद्धतीने आपल्याला मार्किंग करून असा कट करून टाकायचा हे बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आता मागचा गळा, तर मागच्या गळ्यासाठी आपण सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतली होती आणि गळा होता मागचा साडेनऊ इंचाचा, दहा एक्स्ट्रा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं म्हणजे दहा इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. पुन्हा इथून आपल्याला अडीच इंच घ्यायचं आणि इथे असा बॉक्स तयार करून घ्यायचा बघा. आणि गळ्याला पाहिजे तसा तुम्ही आकार देऊ शकता. ते इथे मी असंच ठेवणार आहे, कारण मी गळ्याला डिझाईन करायची म्हणून मी गळा असंच ठेवणार आहे आणि नंतर मी कटिंग करणार आहे. तर नंतर तुम्हाला मी दाखवते. आता आपल्याला बाही कटिंग करायची बघा. बाही कटिंगसाठी सुद्धा इथे मी डबल फोल्डमध्येच पेपर घेतला बघा. इथे आपल्याला बंद बाजू ही आपल्याकडेच करायची आणि इथे आता आपल्याला हे टाकायचे, बाही उंची टाकायची. तर बाही उंची आहे सहा इंच. तर अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे बघा.
नाहीतर आपण टू बाय वेगळा टू बाय टूचा म्हणजे सिंगल पीस असेल तर आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतो. इथे आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. पुन्हा काय करायचं आहे, हे मार्किंग केलं तिथून आपल्याला आतमध्ये साडेतीन इंच आतमध्ये मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला आता छातीचा पाचवा भाग टाकायचा. तर छाती आहे एकोणचाळीस इंच, एकोणचाळीसचा आपल्याला पाचवा भाग घ्यायचा. तर आठ इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे बघा. एक सरळ लाईन ओढून घेते मी आठ इंचावर अशी. त्याच्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. आता इथे दंडघेर टाकायचा, दंडघेर आहे सहा इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. आता हे मार्जिन मार्जिन आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता हे आठ इंच घेतले बघा, त्याचा आपल्याला मध्य घ्यायचा चार इंच. इथून पण आपल्याला मार्किंग केलं बघा पूर्ण उंची पाहिजे, तिथून पण आपल्याला चार इंच अशी वर लाईन ओढून घ्यायची आणि इथे आपल्याला असा चौकोन तयार करून घ्यायचा. पुन्हा काय करायचं, इथे एक इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे, ह्या टोकापासून इथपर्यंत एक इंच, इथून इथं एक इंच, असे ह्या दोन्हीमध्ये एक एक इंचाचं अंतर पाहिजे. आणि इथे असं आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा. बघा मी बाही कटिंग करते बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर जो हा एक्स्ट्राचा पेपर आहे तो पण मी कट करते. बघा आता हा फोल्ड केलेला पेपर पूर्ण आपल्याला ओपन करायचा आहे आणि आपल्याला हा पुढचा आकार कापून घ्यायचा आहे बाहीचा अशा पद्धतीने. पूर्ण बाही पेपर फोल्ड कर फोल्ड करायचा बघा व्यवस्थित आणि आपल्याला बघायचं व्यवस्थित असं शेप आलाय का. जर आला नसेल तर तुम्ही व्यवस्थित असा शेप देऊन घ्यायचा. खालीवर जर झाला असेल तर मुंडासुद्धा आपला खालीवर होतो बघा अशा पद्धतीने. तर ही झाली आपली पेपर कटिंग प्रिन्सेस कट ब्लाऊजची. बघा आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, सगळे एक एक पार्ट मी कटिंग करून घेते. बघा व्यवस्थित बसते का आपल्याला बघायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचं. बघा इथे आपला मागचा भाग मार्किंग करून झाला, तर हे आपण कटिंग करून घेऊ पहिल्यांदा. बघा हा मागचा भाग आपला कटिंग केला आपण. त्याच्यानंतर बघा सगळे मी पार्ट असे ठेवलेत राहिलेले सगळे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, हे जे आपले प्रिन्सेस कट आहे तिथे फक्त आपल्याला इथे आपल्याला शिलाईसाठी पाव इंच वाढवायचं. बघा इथे फक्त आपल्याला जिथे आपण प्रिन्सेसचे दोन हे दोन पार्ट आपण जोडणार आहे ना त्या साईडला फक्त आपल्याला पाव इंच वाढवायचे. पुन्हा इथे सुद्धा आपल्याला बघा इथे आपण जोडणार आहे तर इथे सुद्धा आपल्याला पाव इंच वाढवायचे. बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडला आपल्याला इथे पण आपल्याला पाव इंच वाढवायचं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला पाव इंच वाढवायचं आहे आणि बाकी आहे तशीच कटिंग आपल्याला ठेवायची. आणि हे सगळं आता मी मार्किंग करून घेऊन सगळं कटिंग करून ठेवते. बघा हे सगळं असं मी कटिंग करून घेतलं. आता आपल्याला हे सगळं ह्या पिसावर मांडून कटिंग करायचं आहे. बघा हे सगळं आपण अशा पद्धतीने मांडून घेतलं. आता आपल्याला हे आहे तसंच आपल्याला कटिंग करायचं आहे. बघा इथे सगळं आपलं princess cut blouse paper cutting झालं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप हा ब्लाऊज कसा शिवायचा हे दाखवणार आहे. धन्यवाद.